जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आजच्या आधुनिक युगात समाजासमोर उभं राहिलेलं एक गंभीर आव्हान म्हणजे अंमली पदार्थांचं व्यसन. हे व्यसन केवळ व्यक्तीच्या आरोग्याला नाही, तर कुटुंब, समाज आणि राष्ट्राच्या प्रगतीलाही घातक आहे. या समस्येवर प्रभावी उपाय शोधण्यासाठी आणि जनजागृती घडवून आणण्यासाठी शासनाने मिशन झिरो ड्रग्ज ही मोहीम हाती घेतली आहे. ड्रग्ज मुक्त समाज, आरोग्यदायी भविष्य हीच या उपक्रमाची घोषणा आहे. अंमली पदार्थांचं सेवन हे आयुष्य नाशाकडे नेणारं पाऊल आहे, हे ओळखून व्यक्ती, समाज आणि राष्ट्रासाठी शिक्षण प्रसार हे ब्रीद घेऊन वाटचाल करणाऱ्या श्री नाथकृपा शिक्षण प्रसारक मंडळ वाघवे संचलित श्री योगी प्रभुनाथ महाराज माध्यमिक विद्यालय वाघवेमध्ये शुक्रवार दिनांक 25 जुलै 2025 रोजी मिशन झिरो ड्रग्ज ही मोहीम राबवण्यात आली. पोलीस स्टेशन पन्हाळाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री संजय बोंबले व त्यांचे सहकारी माननीय श्री सचिन पाटील साहेब यांनी मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत अंमली पदार्थ दुष्परिणाम व सायबर सुरक्षा मोहिमेनिमित्त शाळेत सदिच्छा भेट दिली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी अंमली पदार्थांचे दुष्परिणाम, सायबर सुरक्षा, मोबाईलचा अतिरिक्त वापर, फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्रामद्वारे चुकीचं चॅटिंग याबद्दल माहिती दिली आहे. त्याबाबत सावधानता बाळगण्याचं आवाहन केलं. तसेच धार्मिक वाद, जातीय वाद होतील असे स्टेटस लावण्यास सायबर गुन्ह्यांतर्गत अटक होऊ शकते, अशी सविस्तर माहिती त्यांनी दिली. या सर्व बाबतीत प्रतिबंध करण्यासाठी आपल्या विभागाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन त्यांनी विद्यार्थ्यांना व शिक्षकांना दिलं. आपण सर्वांनी मिळून मिशन झिरो ड्रग्ज मोहीम यशस्वी करूया व व्यसनमुक्त समाजासाठी योगदान देऊया, असं आवाहन मुख्याध्यापक PS Patil यांनी आपल्या मनोगतातून केलं. सूत्रसंचालन DG सुतार यांनी केलं. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री PS Patil, शिक्षक SS Lavate, DG Sutar, SS Sawant, AG Deshmukh, शिक्षिका SS Gaikwad, RH Mahaldar, SP Shelar, clerk RN Patil, शिक्षकेतर कर्मचारी अण्णाप्पा चव्हाण, रंगराव कुंभार, बबन विभुदे, संगीता चौगुलेताई, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर, वाघवे, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.